नाही, गाड्या सुटल्या. संग्राम केसरी मैदानातला सेमी फायनल एक सुटला आणि एक मध्ये लढत चालू पाच गाड्या. कोण होणार फायनलला पात्र? एक गाडी बाद झाली, चार गाड्यात लढत चालू आहे. इकडे आड्याल निनामकर आहेत, मधी शेंद्रेकर आहेत, तिकडे पड्याल सरदार पळतोय. पड्याल सरदार आड्याला सुंदर, दोघा सुंदर अशी लढत, अतिशय सुंदर.
काटाकीर लढत झाली दोघात. अलीकडे हरण्या आणि सुंदर होता आणि पलीकडे सरदार आणि शिवा होता.
आणि शिवा
दोघात काटाकीर लढत झाली.
पंचांचा निर्णय अंतिम आणि निकाली पंच सकाळपासून आपण निकाल दिलेत, निकाल एकदा चाला पाहिजे आणि पंचांचा निर्णय महाडिक यांच्याकडून. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला आणि दोन मध्ये सुंदर अशी लढत चालू आहे. संग्राम केसरी भव्य दिव्य अशा बैलगाड्यांचा जंगी मैदान आणि या मैदानातला सेमी दोन पळतोय. कोण होतोय फायनलला पात्र? अतिशय सुंदर अशी लढत, लढत अतिशय सुंदर लढत झाली.
पलीकडे टिटवी आणि हरण्या पाला, अलीकडे कबाली आणि सुंदर पाला.
सुंदर पळाला, दोघात लढत झाली. सुनील महाडिक यांच्याकडून बाळू ड्रायव्हर मांडवेकरांसाठी शंभर रुपयाचं बक्षीस आहे.
काटाकीर अशी लढत झाली.
तीन चार पाच मैदानात येऊ द्या. सेमी फायनल तीन चार आणि पाच मैदानात येऊ द्या. चला गाड्यांना भोंगा वाजवा. माणसांना आता भोंग्याची सवय झाली, मानानं ते आत येणार नाहीत भोंगा वाजवल्याशिवाय. येऊ द्या तीन चार पाच येऊ द्या. सेमी तीन चार पाच मैदानात येऊ द्या आणि सहा आणि सात झुपा
भोंगा द्या, भोंगा द्या, भोंगा द्या.
येऊ द्या गाड्या, येऊ द्या गाड्या, येऊ द्या. चला फायनल तीन चार आणि पाच मैदानात येऊ द्या. तीन चार गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. डोळ्याचा पारणा फेटणारा हा सेमी तीन. कशी लढत चालू आहे, कोण होतोय फायनलला पात्र? इकडे आड्याला कडेला बावरे, पड्याला कडेला हरणे आणि मध्ये सुंदर अशी एक के फोर्टी सेवन ची गाडी, पड्याला सोन्याची गाडी. सुंदर अतिशय सुंदर अशी लढत.
मुशरफचं ड्रायव्हिंग.
विठ्ठल ड्रायव्हर भूतकरांचा हा चेला आहे, उभा राहिला, परंतु उभं राहत असताना आपण आपल्या जीवाची काळजी करत नाही. उभं राहणाऱ्याने ड्रायव्हरने लक्षात घ्या.
अय मधनं चालत देणार, अय मधनं चालणार, या माग या, अय मधनं चालत येणार, माग चार वळाय, या माग या.
वळवा माग चार वळवा. ऐ गाड्या सोडून येणार, या बाहेर नाही या, गाड्या सोडून येणार, बाहेर नाही या. चला मैदान मोकळं. या गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला चार सुटला आणि चार मध्ये कशी लढत आहे, कोण होत आहे फायनल पात्र. हे गाडी बाद आणि चार गाड्या काटा किर लढत आहे. अड्याल घरचा साधा पड्याल तेजा आणि कडेपूरकर आहे, तिकडे हरिण आहे, लढत चालू आहे. अड्याल तेजा आणि पड्याल पलमा.
लढत झाली. अलीकडे भारत आणि तेजा पाला आणि पलीकडे सरदार आणि बलमा पाला, दोघात काटाकीर लढा.
या ठिकाणी काळज ग्रुप आळसाद यांच्याकडून मुशरफसाठी पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. मुशरफ आपलं बक्षीस घेऊन जा.
या या बाहेर या, या बाहेर, हय मामा या बाहेर या, माग पाच वेळा या बाहेर या.
वळवा सेमी फायनल पाच वळवा, गाड्या सोडून येणार. मागा गाड्या वळेत, गाड्यावर लक्ष द्या. मागा सेमी फायनल पाच वळवाय, शेवटचे दोन सेमी तयार.
बाबा अजित भाई या ठिकाणी उपस्थित झाले, आपलं सहर्ष स्वागत.
गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला पाच सुटला आणि पाच मध्ये लढत चालू आहे. संग्राम केसरी भव्य आणि दिव्य असं बैलगाड्यांचा जंगी मैदान आणि या मैदानातला सेमी पाच अतिशय सुंदर गाडी पळते. तेजा आणि लखनची गाडी अतिशय सुंदर आणि निर्विवाद वर्चस्व.
हय मागण्या गाडी आले,
पडेला कडेला लक्ष द्या.
बघा किती जण गावले आता, गेलं दुकान.
अवघड परिस्थिती आहे. घ्या अँब्युलन्स वाले, गावलंय का कोण बघा. डायरेक्ट गाडी हॉटेलमध्ये चहा प्यायला गेली ड्रायव्हर सकाळ.
अँब्युलन्स अँब्युलन्स वाले इकडे घ्या अँब्युलन्स
सकाळी सांगितलं होतं हॉटेलवाल्यांना, परंतु सांगितलेलं या ठिकाणी पटत नाही, या ठिकाणी हॉटेलवाले ऐकत नाहीत.
अँब्युलन्स घ्या अँब्युलन्स.
ये द्या सेमी फायनल सहा आणि सात मैदानात उद्या. भोंगा वाजवा.
अजित भैया झालंय का काय?
सहा आणि सात येऊ द्या,
अजित भैया तिकडं काय झालंय का बघा. नाही काय.
येऊ द्या. सहा आणि सात येऊ द्या. शेवटचे दोन सेमीचे बैलगाडी मालक गाड्या मैदानात येऊ द्या. सहा आणि सात वाले गाड्या तना.
आणि सहा सुटण्यासाठी सज्ज झाला आणि गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला सहा पटे एकला सहोली करत, दोनला सदाशिवगड, तीनला तडसर, चारला एम एम ग्रुप पेठ आणि पाचला भागायची वाडिका. कशी लढत चालू आहे. कोण होणार फायनलला पात्र? शेवटच्या क्षणाला कोण टाप टाकणार? अतिशय सुंदर अशी लढत आणि लढत झाली. आड्याला होता सिंगम, पड्याला होता लारा आणि आड्याला होता
संभाणी.
सुंदर. सोन्या स्टेज बस यायचंय. वळवा सात वळवा, सात वळवा या मैदानातला शेवटचा सेमी सात वळवा.
या गाड्या सोडा गेले बाहेर या. आणि या ठिकाणी आवर्जून या ठिकाणी कडवरला मैदान बघणारे केदार ट्रॅक्टर गॅरेज
ए मधनं येणार आहे, मधनं येणार आहे, बाहेर नाही या, गाडी मागणं सुटणार आहे.
रुपाळेकर यांच्यावर या ठिकाणी समालोचन करते.
जरा खालती लागल्या आणि गाड्या सुटल्या. संग्राम केसरी सन दोन हजार चोवीस भव्य आणि दिव्य असे बैलगाड्यांचं जंगी मैदान आणि या मैदानातला फायनलचा फेरा पळतो. लढत चालू आहे. एकूण सात गाड्यामध्ये कोण होणार संग्राम केसरीचा मानकरी? अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. सूर्याच्या साक्षीनं मैदानाचा फायनलचा राऊंड संपन्न झाला. जसं सकाळी बोललं त्याच पद्धतीने या ठिकाणी मैदान संपन्न झालं. संग्राम केसरी आदरणीय संग्रामसिंह देशमुख भाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं हे भव्य आणि
हय डीजे वाले, वाजवा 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 डीजे वाले.
चालू चालू.
आता डीजे वाले शांत झाले. डीजे वाले आवाज सोडा, डीजे वाले सोडा आवाज. हे अजित शेठ,